अमरावतीचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पदभार स्वीकारल्यापासूनच शहरात गुन्हेगारी विरोधात जोरदार मोहीम उघडली आहे. आज एका पत्रकार परिषदेत त्यांनी आपल्या धडक कारवाईचा लेखाजोखाच मांडला, ज्यात गुटखा, एमडी आणि वरली जुगारावर केलेल्या कारवाईसह आयपीएल क्रिकेट सट्ट्यावर टाकलेल्या छाप्याची सविस्तर माहिती दिली. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत.
मागील महिन्यात वीस तारखेला मी या शहराचा पोलीस आयुक्त म्हणून पदभार घेतल्यानंतर ॲक्च्युली ते मे महिन्यामध्ये तसंही एन डी पी एसची जी ड्राईव्ह होता तो सुरूच होता. त्या ड्राईव्हमध्ये शहरामध्ये चांगल्या क्वालिटी केसेस झालेल्या आहेत, याची माहिती वारंवार म्हणजे वेळोवेळी आपल्याला देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एक गुटख्याच्या संदर्भात पण एक दोन तीन चांगल्या क्वालिटी केसेस झालेल्या आहेत, त्याची देखील माहिती आपल्याला दिलेली आहे. परत आज प्रेस नोटमध्ये पण आपल्याला ती माहिती देण्यात येणार आहे. आणि काल I P एलची G final match होती, तर त्या मॅचच्या दरम्यान जे काही बेटिंगची माहिती मिळाली होती की त्याच्यामध्ये बेटिंग चालू आहे, तर ती माहिती मिळाल्यानंतर क्राईम ब्रँचच्या टीमने दोन ठिकाणी चांगली क्वालिटी रेड दिलेली आहे. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास एका केसमध्ये पाच आणि एका केसमध्ये सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. बराचसा मुद्देमाल देखील त्याच्यामध्ये काही लॅपटॉप आणि मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले आहे. तर हे मागील दोन आठवड्यात चांगले डिटेक्शन पण काही झालेले आहेत, ते आपल्याला प्रेस नोटमध्ये आम्ही सविस्तर देत आहोत. आणि
पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी amravati शहरातील गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत हे स्पष्ट झाले. गुटखा, एमडी, जुगार यासारख्या अवैध धंद्यांवर त्यांनी करडी नजर असून आयपीएल सट्ट्यावर केलेल्या कारवाईने त्यांनी आपला इरादा अधिकच स्पष्ट केला आहे. नागरिकांमध्येही यामुळे सुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे. अमरावतीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणखी बळकट करण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचं यातून दिसून येतं. पुढील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.